देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी नाशिक येथे युवा महोत्सवाचं उद्घाटन केलं. त्या अनुषंगानं चांदवड देवळा मतदारसंघातील युवा खेळाडू तसेच विद्यार्थ्यांच्या क्रीडा व कलेला वाव मिळावा यासाठी नमो चषक 2024 अंतर्गत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर स्पर्धेचं उद्घाटन आज चांदवड येथे मॅरेथॉन स्पर्धेनंतर मंगरुळ येथे क्रिकेट स्पर्धेनं आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मॅरेथॉन स्पर्धेच्या 5 किलोमीटर मुलांच्या गटात प्रथम सौरभ बाळू देवडे, द्वितीय नितीन देवचंद शिंदे, तृतीय जनार्दन उत्तम जाधव. मुलींच्या गटात प्रथम वैष्णवी संदीप आहेर, द्वितीय सपना माधव आवारे, तृतीय अपेक्षा संदीप आहेर या स्पर्धकांनी मॅरेथॉन स्पर्धेत क्रमांक पटकाविलाय. या डॉक्टर आत्माराम कुंभारडे, श्री भूषण कासलीवाल, मनोज शिंदे, डॉक्टर नितीन गांगुर्डे, गटविकास अधिकारी मच्छिंद्र साबळे, गटशिक्षण अधिकारी शिंदे साहेब, पोलीस निरीक्षक कैलास वाघ, प्राचार्य दत्ता शिंपी सर, विजय धाकराव, योगेश ढोमसे, शांताराम भवर, मोहन शर्मा, बाळासाहेब वाघ, निवृत्ती शिंदे, श्रीमती गीताताई झालटे, सौ कल्याणी कुलकर्णी, डॉक्टर भावराव देवरे, वाल्मिक पवार, गणेश महाले, निलेश ढगे, संदीप उगले, राहुल हांडगे, युवराज आहेर, बाजीराव वानखडे, दिशांत देवरे, दत्तात्रय ठाकरे, RS Patil sir, Dnyaneshwar Kale, Jeevan Shinde, Balkrishna Jadhav आदींसह तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक, स्पर्धक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विक्रम देवरे, चांदवड तालुका प्रतिनिधी.